नमस्कार मित्रांनो, सर्वात मोठी बातमी समोर येते. उद्धव ठाकरेंना टक्कर देण्यासाठी आता थेट भाजप ठाण्यामधून हालचालीला वेग लागलाय. मित्रांनो, बघूया आजच्या व्हिडिओमध्ये ठाकरे गटाला सोडून गेल्यानंतर काही नेत्यांनी त्यांच्या वार केला, प्रत्युत्तर दिले. उद्धव ठाकरे मला पाहिजे व त्यांचा पक्षही मलाच हवा अशी भाजपची नीती होती. तीच नीती आता समोर काढाय सुरुवात केली आहे. ज्या जागेवर छोटे पक्ष तिथे भाजप डोळा आहे अशी बघायला भेटते. आता बातमी येते ठाणेच्या लोकसभा मतदारसंघातून ठाकरे गटाचे राजे विचारे. मित्रांनो, हे शिंदेसोबत मैत्री होती, मात्र जेव्हापासून शिंदेनी ठाकरे यांची साथ सोडली तेव्हापासून मात्र ते ठाकरेंसोबत निष्ठावंत आहेत. मात्र आता त्यांच्या विरोधात ठाकरे गटाकडून आता भाजप थेट दावा करण्यात आला आहे. भाजपकडून राजीव नाईक माजी यांचा दबदबा ठाण्यामध्ये दिसून येत आहे. मात्र त्यानंतरही विनय सहस्त्रबुद्धे आहेत, यांची भाजपसोबत ओळख आहे. मात्र शिंदे गटाचा कुठला नेता नाही जो ठाकरे गटाला टक्कर देईल, म्हणून बीजेपीनेच आता या जागेवर दावा केला आहे. असं करत करत बीजेपी आता ठाकरे गटाला पाडण्यासाठी शिंदेच्या अनेक जागेवर भाजप डोळा लगावताना दिसून येते. मात्र एवढं मात्र नक्की आहे की ठाकरे गटासाठी शिंदे गटाची ही जागा भाजपकडे सुटलेली आहे. यावर तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी.